नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 89वा. या पार्टमध्ये आपण 16 एप्रिल 2024च्या ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडीचे प्रश्न असतील बघा ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. मी जी काही आज एक्स्ट्रा माहिती सांगणार आहे बघा ती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे, कारण या व्हिडिओमध्ये भरपूर महत्त्वाची माहिती आपल्याला मिळणार आहे. पहिला प्रश्न आहे बघा, 2024चा लता मंगेशकर पुरस्कार खालीलपैकी कोणास जाहीर झाला आहे? तर यंदाचा लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर पर्याय अ बघा अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन यांना बघा 2024चा लता मंगेशकर पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. तर बघा लता मंगेशकर पुरस्कार याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर 2022 साली बघा लता मंगेशकर पुरस्काराला सुरुवात झाली. तर 2022मध्ये कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा पहिला लता मंगेशकर पुरस्कार 2022 साली नरेंद्र मोदी, जे काही भारताचे पंतप्रधान आहेत बघा नरेंद्र मोदी, तर यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर दुसऱ्या वर्षी म्हणजे 2023 साली कोणास प्रदान करण्यात आला दुसरा लता मंगेशकर पुरस्कार? तर हा बघा आशा भोसले, आशा भोसले यांना प्रदान करण्यात आला. आणि आता तिसरा 2024चा कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर जाहीर झाला आहे तर अमिताभ बच्चन यांना बघा तिसरा 2024चा हा लता मंगेशकर पुरस्कार हा बघा आता जाहीर झाला आहे. तर हा पुरस्कार बघा कोणातर्फे देण्यात येतो? तर माननीय बघा दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठान, मा दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे हा बघा लता मंगेशकर पुरस्कार हा दिला जातो. तर आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार संगीत क्षेत्रातील योगदानाबद्दल कोणास जाहीर झाला आहे? तर पर्याय ब आपला पर्याय क AR Rahman. AR Rahman यांना बघा संगीत क्षेत्रातील योगदानाबद्दल दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा बघा AR Rahman यांना जाहीर झाला आहे. पर्याय ब आहे पद्मिनी कोल्हापुरे. तर पद्मिनी कोल्हापुरे यांना बघा अभिनय क्षेत्रातील योगदानाबद्दल लता आपला दीनानाथ पुरस्कार हा बघा पद्मिनी कोल्हापुरे यांना जाहीर झाला आहे. कशाबद्दल? तर अभिनय क्षेत्रातील योगदानाबद्दल. त्यानंतर पर्याय ड आहे अशोक सराफ. तर अशोक सराफ यांना बघा नाट्य, चित्रपट, मालिका क्षेत्रातील योगदानाबद्दल दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा बघा अशोक सराफ यांना जाहीर झाला आहे. तर अशोक सराफ यांना बघा आणखीन 2 पुरस्कार हे प्रदान करण्यात आले आहे, तर ते देखील आपण पाहूया. तर बघा अशोक सराफवर या 3 पुरस्कारांपैकी एक प्रश्न हा परीक्षेमध्ये हमखास विचारला जाणार आहे. तर बघा पहिला पुरस्कार कोणता आहे? तर बघा या दोघांमधला तर महाराष्ट्र भूषण 2023चा जो काही महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तर तो बघा अशोक सराफ यांना प्रदान करण्यात आला आहे. तसेच दुसरा पुरस्कार कोणता आहे? तर संगीत नाटक अकॅडमी पुरस्कार हा देखील बघा अशोक सराफ यांना प्रदान करण्यात आला आहे. आणि आता तिसरा, तर तिसरा कोणता आहे? तर नाट्य चित्रपट मालिका क्षेत्रातील योगदानाबद्दल दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2024 हा देखील अशोक सराफ यांना प्रदान करण्यात येणार आहे. तर असे 3 महत्त्वाचे पुरस्कार बघा अशोक सराफ यांना आता नुकतंच मिळालेलं आहे. तर या तिघांपैकी तुम्हाला प्रश्न कुठलाही विचारला जाऊ शकतो. तर अशोक सराफ हे कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहेत? तर बघा अभिनय या क्षेत्राशी निगडीत आहेत. त्यानंतर बघा नाट्य क्षेत्रातील योगदानाबद्दल दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर अतुल परुचुरे यांना नाट्यक्षेत्रातील योगदानाबद्दल दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा प्रदान करण्यात येणार आहे. तर लता मंगेशकर पुरस्कार पुन्हा एकदा पाहूया, अमिताभ बच्चन. जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक बिझी एअरपोर्टमध्ये कोणते विमानतळ पहिल्या स्थानावर आहे? तर पर्याय क बघा अटलांटा विमानतळ. अटलांटा विमानतळ हे बघा जगातील सर्वाधिक बिझी एअरपोर्ट्समध्ये बघा पहिल्या स्थानावर आहे. तर त्याचं नाव काय बघा, हार्ट्सफील्ड जॅक्सन अटलांटा विमानतळ हे बघा अमेरिका या देशामध्ये आहे आणि त्याला बघा जगातील सर्वाधिक बिझी एअरपोर्टमध्ये बघा पहिल्या स्थानावर पहिले स्थान मिळालेले आहे. तर यामध्ये बघा भारतात जे आहे बघा इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, तर या विमानतळाला बघा टॉप 10मध्ये किंवा टॉप 10मध्ये याचा समावेश झाला आहे. कोणत्या विमानतळाचा? तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ या विमानतळाचा टॉप 10मध्ये बिझी एअरपोर्टमध्ये बघा समावेश झाला आहे. तर या आंतरराष्ट्रीय विमानतळाची, आपल्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाची प्रवासी संख्या 2023मध्ये किती होती? तर बघा 7.22 कोटी एवढी प्रवासी संख्या होती 2023मध्ये आपल्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाची. त्यानंतर आता पाहूया पुढचा प्रश्न, Wisden cricketer of the year 2024मध्ये कोणत्या क्रिकेट खेळाडूचा समावेश नाही? तर बघा पर्याय ब आपल्या भारतीय क्रिकेटपटू बघा आर अश्विन, तर आर अश्विनचा यामध्ये समावेश नाही. तर समावेश कोणाचा आहे? तर ऑस्ट्रेलियाचा मिचेल स्टार्क, इंग्लंडचा हॅरी ब्रुक आणि इंग्लंडचा मार्क वूड या तिघांचा समावेश बघा Wisden cricketer of the year 2024मध्ये समावेश करण्यात आला. यामध्ये कोणाचा नाही तर आर अश्विन यांचा नाही. तर Wisden cricketer of the year 2024मध्ये कोणत्या महिलेचा समावेश आहे तर ॲशले गार्डनर या महिलेचा यामध्ये समावेश आहे. चौथा प्रश्न आहे, Just a Mercenary Notes from My Life and Career हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर बघा पर्याय ड आपले RBIचे गव्हर्नर, माजी RBI governor D Subbarao. तर डी सुब्बाराव यांनी बघा Just a Mercenary Notes from My Life and Career हे पुस्तक लिहिले आहे. तर डी सुब्बाराव RBIचे कितवे गव्हर्नर होते? तर बघा 22वे. डी सुब्बाराव हे RBIचे 22वे गव्हर्नर होते. त्यांचा कालावधी बघा 5 सप्टेंबर 2008 ते 4 सप्टेंबर 2013. तर या काळात बघा भारताचे RBIचे 22वे गव्हर्नर म्हणून बघा डी सुब्बाराव यांनी आपला कार्यभार सांभाळला होता. आता सध्याचे RBIचे गव्हर्नर कोणता आहेत 25वे? तर शक्तिकांत दास. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, ग्लोबल फॉरेस्ट वॉचच्या मते भारतात सर्वाधिक वृक्षांचे नुकसान टिंबटिंब या राज्यात झाले आहे. तर पर्याय ब बघा आसाम. तर ग्लोबल फॉरेस्ट वॉचच्या मते भारतात सर्वाधिक वृक्षांचे नुकसान हे बघा आसाम या राज्यामध्ये झालेले आहे. तर ग्लोबल फॉरेस्ट वॉचच्या मते बघा 2000 पासून भारतामध्ये 2.33 दशलक्ष हेक्टर वृक्षाचे आच्छादन हे बघा नष्ट झाले आहे. किती तर 2.33% वृक्षांचे आच्छादन हे बघा नष्ट झाले आहे भारतामध्ये 2000 सालापासून. तर हा रिपोर्ट कोणाचा आहे? तर ग्लोबल फॉरेस्ट वॉच यांचा हा रिपोर्ट आहे. आणि यामध्ये सर्वाधिक वृक्षांचे नुकसान कोणत्या राज्यात झाले आहे? तर आसाम या राज्यामध्ये झाले आहे. नंतरचा सहावा प्रश्न आहे, T20मध्ये 6 चेंडूवर 6 सिक्स मारणारा दीपेंद्र सिंह एरी हा कितवा फलंदाज ठरला आहे? तर बघा पर्याय क तिसरा. T20 क्रिकेटमध्ये 6 चेंडूवर 6 सिक्स मारणारा दीपेंद्र सिंह एरी हा बघा तिसरा खेळाडू ठरला आहे. तर यामध्ये पहिला खेळाडू कोण आहे? तर युवराज सिंह. युवराज सिंग हा बघा भारताचा युवराज सिंग हा बघा 6 चेंडूवर 6 सिक्स मारणारा पहिला फलंदाज ठरला होता. त्यानंतर दुसरा फलंदाज कोण आहे? तर कायरन पोलार्ड. कायरन पोलार्ड हा बघा दुसरा फलंदाज आहे जो 6 चेंडूवर 6 सिक्स मारणार आहे. आणि आता तिसरा कोणता बनला आहे? तर दीपेंद्र सिंह एरी हा तिसरा बनला आहे जो नेपाळ या देशाशी संबंधित आहे. कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर नेपाळ या देशाचा खेळाडू आहे. त्याचबरोबर बघा त्यांच्या नावावर आणखीन एक विश्वविक्रम झाला आहे. तर त्यांनी बघा 9 चेंडूमध्ये 9 चेंडूमध्ये अर्धशतक पूर्ण केले आहे आणि असं करणारा तो पहिला क्रिकेटपटू ठरला आहे. त्यानंतरचा सातवा प्रश्न आहे, ली सिन लुंग हे कोणत्या देशाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देणार आहेत? तर पर्याय अ सिंगापूर. तर सिंगापूर या देशाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा कोण देणार? तर ली सिन लुंग हे बघा देणार आहेत. आणि आता नुकतंच बघा काही दिवसांपूर्वी आयर्लंडचे जे काही भारतीय वंशाचे होते बघा लिओ वराडकर, हे मुंबईचे रहिवासी होते, तर हे आयर्लंड या देशाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला होता. कोणत्या देशाचे होते? तर भारतीय वंशाचे बघा मुंबईचे येथील रहिवासी लिओ वराडकर यांनी आयर्लंड या देशाच्या पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला होता. आणि त्यानंतर बघा सायमन हॅरिस हे आयर्लंड या देशाचे नवे पंतप्रधान बनले. आणि आता सिंगापूर या देशाचे पंतप्रधानाचा राजीनामा कोण देणार आहे? तर ली सिन लुंग. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, Wisden cricketer of the year 2024साठी leading cricketer of the year मेनने कोणाला मेनमध्ये कोण ठरला आहे? तर बघा पर्याय क पॅट कमिन्स. पॅट कमिन्स हा बघा Wisden cricketer of the year 2024साठी leading cricketer of the year men हा बघा पॅट कमिन्स हा ठरला आहे. तर ऑस्ट्रेलियाचा हा कर्णधार आहे आणि सध्या IPLमध्ये कोणत्या संघाकडून खेळतो? तर बघा SRH Sunrisers Hyderabad या संघाकडून तो खेळत आहे. आणि IPL इतिहासातील सर्वात महागड्या खेळाडूमध्ये बघा हा दुसऱ्या क्रमांकाचा खेळाडू बनला आहे. तर सर्वाधिक महागडा खेळाडू कोण बनला आहे IPL इतिहासातील? तर मिचेल स्टार्क हा सर्वात महागडा खेळाडू आहे आणि त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर कोण येतो? तर पॅट कमिन्स. त्यानंतर बघा ICC cricketer of the year 2023साठी देखील हा जो काही पुरस्कार आहे तो देखील बघा पॅट कमिन्स यालाच प्रदान करण्यात आला होता. आणि ICC cricket विश्वकप 2023 जो काही भारतात खेळवण्यात आला तर त्याचा विश्वविजेता कोण होता? तर बघा ऑस्ट्रेलिया आणि ऑस्ट्रेलिया या संघाचा हा कर्णधार आहे पॅट कमिन्स. त्यानंतरचा नववा प्रश्न आहे, बेपी कोलंबो हे अंतराळ मिशन कोणत्या दोन देशांचे संयुक्त मिशन आहे? तर पर्याय ड युरोप आणि जपान. तर बेपी कोलंबो हे अंतराळ मिशन बघा युरोप आणि जपान या देशांचे बघा संयुक्त मिशन आहे. आणि हे बघा अंतराळ मिशन कशाचा अभ्यास करणार आहे? तर बघा बुध या ग्रहाचा अभ्यास करणार आहे. तर इस्रोने सूर्याचा अभ्यास करण्यासाठी कोणते उपग्रह लॉन्च केले होते? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. कशासाठी? तर सूर्याचा अभ्यास करण्यासाठी भारतातील इस्रोने कोणता उपग्रह लॉन्च केला होता? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे.
दहावा प्रश्न आहे, 41वी एशियन बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा 2024 कोणत्या देशात पार पडली? तर पर्याय ड चीन. तर चीन या देशामध्ये बघा 41वी एशियन बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा 2024 ही बघा पार पडली आहे. तर यामध्ये बघा पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर जोनाथन क्रिस्टी हा इंडोनेशियाचा खेळाडू आहे आणि यांनी बघा 41व्या एशियन बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत 2024 मध्ये याचे विजेतेपद पटकावले. कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर इंडोनेशिया. कोण? Jonathan Christie. 11वा प्रश्न आहे, पिकांच्या नोंदीसाठी केंद्राने कोणता पथदर्शी प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेतला आहे? तर पर्याय क डिजिटल पीक सर्वेक्षण. डिजिटल पीक सर्वेक्षण हा बघा पिकांच्या नोंदीसाठी केंद्राने पथदर्शी प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेतला आहे. तर हा कधीपासून राबविण्यात येत आहे? तर बघा 15 एप्रिल 2024 पासून, 15 एप्रिल 2024 पासून बघा यास राबविण्यास सुरुवात करण्यात आली आहे. तर महाराष्ट्रामधील बघा डिजिटल पीक सर्वेक्षणमध्ये पथदर्शी प्रकल्पामध्ये महाराष्ट्रातील किती गावांची निवड करण्यात आली आहे? तर 3032 गावांची यामध्ये निवड करण्यात आली आहे. 12वा प्रश्न आहे, Knife Meditations After an Attempt Murder हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? तर पर्याय क सलमान रश्दी. सलमान रश्दी यांचे हे बघा पुस्तक आहे आणि जे नुकतंच प्रकाशित झाले आहे. 13वा प्रश्न आहे, मायकोलास एकेलानाने किती मीटर दूर थाळीफेक करीत विश्वविक्रम नोंदवला आहे? तर बघा पर्याय अ 74.35, 74.35 एवढी मीटर बघा दूर थाळी फेकत मायकोलास एकेलानाने बघा विश्वविक्रम केला आहे. हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर लिथुआनिया. लिथुआनिया या देशाचा तो खेळाडू आहे आणि आता यानेच विश्वविक्रम केला आहे. या अगोदर बघा 1986 साली जर्मनीच्या बघा जुर्गेन शुल्टने 74.8 एवढा मीटर बघा थाळीफेक करीत विश्वविक्रम केला होता. त्यानंतर आता बघा मायकोलास एकेलानाने 74.35 मीटर दूर थाळी फेकत बघा विश्वविक्रम केला आहे. कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर लिथुआनिया.
14वा प्रश्न आहे, कोणत्या देशाने युद्धात नुकताच एक्सो वायुमंडलीय क्षेपणास्त्राचा वापर केला आहे? तर पर्याय ड इस्रायल. इस्रायलने बघा युद्धामध्ये नुकताच एक्सो वायुमंडलीय क्षेपणास्त्राचा वापर केला आहे. 15वा प्रश्न आहे, लॉरेन्स वोंग यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड करण्यात येणार आहे? तर बघा पर्याय अ सिंगापूर. तर लॉरेन्स वोंग यांची बघा सिंगापूर या देशाच्या पंतप्रधानपदी बघा निवड करण्यात येणार आहे. 16वा प्रश्न आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार नव्या पद्धतीने शिक्षण देण्यासोबतच नवे नेतृत्व घडवण्यासाठी कोणता उत्सव राबविला जाणार आहे? तर बघा पर्याय ड प्रेरणा उत्सव. तर राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार नव्या पद्धतीने शिक्षण देण्यासोबतच बघा नवे नेतृत्व घडण्यासाठी प्रेरणा उत्सव हा बघा राबविला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आपण यावेळी पाहिले आहेत. तर आता एक रिव्हिजन म्हणून फास्ट पद्धतीने आपण प्रश्न पुन्हा एकदा पाहूयात, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे लक्षात राहतील. तर बघा 2024चा लता मंगेशकर पुरस्कार खालीलपैकी कोणास जाहीर झाला आहे? तर अमिताभ बच्चन, पर्याय अ. दुसरा प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक बिझी एअरपोर्टमध्ये कोणते विमानतळ पहिल्या स्थानावर आहे? तर अटलांटा विमानतळ, जे काही अमेरिकेमध्ये स्थित आहे. तिसरा प्रश्न आहे, Wisden cricketer of the year 2024मध्ये कोणत्या क्रिकेट खेळाडूचा समावेश नाही? तर बघा पर्याय ब आर अश्विन हा भारताचा खेळाडू आहे आणि याचा समावेश नाही या Wisden cricketer of the year 2024मध्ये. पुढचा प्रश्न आहे, Just a Mercenary Notes from My Life and Career हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर RBI governor, माजी RBI governor D Subbarao बघा 22वे गव्हर्नर होते आणि यांनी हे पुस्तक लिहिले आहे बघा Just a Mercenary Notes from My Life and Career. पाचवा प्रश्न आहे, ग्लोबल फॉरेस्ट वॉचच्या मते भारतात सर्वाधिक वृक्षांचे नुकसान टिंबटिंब राज्यात झाले आहे. तर पर्याय ब आसाम या राज्यामध्ये झाले आहे. सहावा प्रश्न आहे, T20मध्ये 6 चेंडूवर 6 सिक्स मारणारा दीपेंद्र सिंह एरी हा कितवा फलंदाज ठरला आहे? तर तिसरा फलंदाज ठरला आहे, जो काही नेपाळ देशाचा आहे. सातवा प्रश्न आहे, ली सिन लुंग हे कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदाचा राजीनामा देणार आहे? तर पर्याय अ बघा सिंगापूर या देशाच्या पंतप्रधानपदाचा राजीनामा देणार आहेत. आठवा प्रश्न आहे, Wisden cricketer of the year 2024साठी leading cricketer of the year men कोण ठरला आहे? तर पर्याय क पॅट कमिन्स हा ठरला आहे. नंतरचा पुढचा नववा प्रश्न आहे, बेपी कोलंबो हे अंतराळ मिशन कोणत्या दोन देशांचे संयुक्त मिशन आहे? तर पर्याय ड युरोप आणि जपान. तर हा बघा बुधचा अभ्यास करण्यासाठी हे मिशन राबविण्यात येत आहे. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, 41वी एशियन बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा 2024 कोणत्या देशात पार पडली? तर पर्याय ड चीन. चीन या देशामध्येही पार पडली आहे. आणि यामध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर जोनाथन क्रिस्टी याने पटकावले.
11वा प्रश्न आहे, पिकांच्या नोंदीसाठी केंद्राने कोणता पथदर्शी प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेतला आहे? तर पर्याय क डिजिटल पीक सर्वेक्षण. 12वा प्रश्न आहे, Knife Meditation After an Attempt Murder हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर पर्याय क सलमान रश्दी यांनी हे लिहिले आहे. 13वा प्रश्न आहे, मायकोलास एकेलानाने किती मीटर दूर थाळी फेकत विश्वविक्रम नोंदवला आहे? तर पर्याय अ 74.35. तर 74.35 एवढी दूर थाळी फेकत बघा मायकोलास एकेलानाने विश्वविक्रम नोंदविला आहे. 14वा प्रश्न आहे, कोणत्या देशाने युद्धात नुकताच एक्सो वायुमंडलीय क्षेपणास्त्राचा वापर केला आहे? तर पर्याय ड इस्रायल या देशाने वापर केला आहे. 15वा प्रश्न आहे, लॉरेन्स वोंग यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड करण्यात येणार आहे? तर पर्याय अ सिंगापूर या देशाच्या पंतप्रधानपदी निवड करण्यात येणार आहे. नंतरचा 16वा प्रश्न आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार नव्या पद्धतीने शिक्षण देण्यासोबतच नवे नेतृत्व घडवण्यासाठी कोणता उत्सव राबविला जाणार आहे? तर पर्याय ड प्रेरणा उत्सव हा राबविला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही 16 प्रश्न आहेत बघा ते आपण रिव्हिजन आणि एक्स्ट्रा माहितीसोबत घेतलेले आहेत. तर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. याची PDF तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.